नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. अतिवृष्टीमुळे टोमॅटो बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. कालच्या मार्केटमध्ये आपण जर बघितलं तर 5000 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर जुन्नर टोमॅटो बाजारभाव या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पनवेल या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. सरासरी टोमॅटो बाजारभाव 20 ते 40 रुपयापर्यंत गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये प्रचंड तेजी पाहायला मिळणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा टोमॅटोची आवक आता वाढल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, जुन्नर असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटोचा अपडेटेड रेट आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात कमी बाजारभाव कुठे आहे, सर्वाधिक बाजारभाव कुठे आहे? पुणे मोशीमध्ये 513 क्विंटल अवकाळी 800 रुपये ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दर 8 रुपये ते 16 रुपये पुणे मोशी या ठिकाणचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट. सरासरी दर 8 रुपये ते 16 रुपये पुणे मोशी या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट. खेड चाकणमध्ये 275 क्विंटल अवकाळी 1500 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण शहरामध्ये सरासरी दर 15 ते 25 रुपयाचा बाजारभाव आहे. वाईमध्ये 153 क्विंटल अवकाळी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाई मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 20 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट. पनवेल मार्केट 870 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 30 रुपये ते 40 रुपयापर्यंतचा लेटेस्ट मार्केट. सोलापूर 633 क्विंटल अवकाळी 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 20 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. नागपूर मार्केट 500 क्विंटल अवकाळी 1510 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 15 ते 2000पर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट रेट बघितला आपण, कोल्हापूर 1500, श्रीरामपूर 2000, राहता 2500 रुपये, पंढरपूर 1700 रुपये, अकलूज 2000 रुपये, पुणे पिंपरी 1600 रुपये, वाई 2000 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा टोमॅटो मार्केटमध्ये मोठी वाढ झाली आहे. जळगावमध्ये 1000 ते 2000, भुसावळ 2200 रुपये, पनवेल 4000 रुपये, कामठी 2500 रुपये, मंगळवेढा 2600 रुपये, वाई 2000, वडगाव पेठ 1600 रुपयापर्यंतचा आजचा latest tomato market rate. Video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.